नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे आणि खूप खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये Neha आपल्याला दाखवते काही खास रेसिपीज. काय दाखवणार आहे Neha?
काय म्हणायचं मी विसरले. आज मी दाखवणार आहे वांग्याचं भरीत, नाचणीची भाकर, डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी. चला तर मग पाहूया. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आपण घेतलं आहे एक मोठ्या आकाराचं वांग, त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची आणि एक टोमॅटो. सर्वात आधी आपण बनवणार आहेत वांग्याचं भरीत.
चला तर मग पटकन रेसिपी आपण बघून घेऊयात.
तर सर्वात आधी आपण वांग्याला काप मारून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, आपण वांग्याला जे काप मारले त्याच्यामध्ये टाकणार आहोत लसणाच्या पाकळ्या. हिरवी मिरची पण आतमध्ये टाकणार आहोत. आपण ह्या टमाटरला पण काप मारून घेतले आहे आणि आता या दोघांना पण आपण ऑइल लावून घेऊ वरतून. चला तर मग आपण पुढच्या 15 मिनिटासाठी हे ओव्हनमध्ये ठेवूया. वांग बेक होईपर्यंत आपण राईस बनवून घेऊया. माझ्याकडे राईस कुकर आहे. चला तर मग आपण डाळ बनवून घेऊया. आता मी बनवणार आहे तुरीचं वरण. त्यासाठी मी घेतले आहे थोडीशी तुरीची डाळ, त्यानंतर अर्ध टमाटर आणि हळद. एकीकडे वांग भाजत आहे आणि राईस पण आपला बनत आहे. त्यानंतर मी आता तुरीचं वरण सुद्धा कुकरमध्ये चढवलं आहे. चला तर मग आता आपण पुढे नाचणीच्या भाकरी बनवण्यासाठी मी ह्या थोडंसं पाणी घेतलं आहे. नाचणीच्या भाकरीसाठी आपण उकड बनवून घेऊ आणि थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. हे एक वाटी आपण नाचणीचं पीठ घेतले आहे, ते आपण आता ह्या पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं हटून घेऊया.
आता आपण हे वाफेवर काही वेळासाठी ठेवूया. डाळ आपली रेडी झाली आहे, पाहू शकता. आता आपण डाळीला फोडणी लावून घेऊया. थोडंसं लसूण, त्यानंतर कोथिंबीर, एक मिरची तिला कट मारून घेतला आणि कढीपत्ता. तेल आपण कढाईमध्ये थोडंसं टाकू. तेल थोडंसं गरम झालं आहे, त्यामध्ये थोडीशी राई टाकली आहे मी, ती थोडी तडकली की आपण थोडंसं हिंग टाकूया. आता राई थोडी तडकली आहे तर त्याच्यामध्ये आपण जिरं आणि बाकीचं साहित्य आपण बनवलं होतं ते डाळ टाकून घेऊया आपण. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. डाळीला छान उकळी आली आहे, आपण त्यामध्ये आता कोरिएंडर टाकून घेऊया, कोथिंबीर. तर मंडळी हे बघा, वांग, त्यातला लसूण आणि हिरव्या मिरच्या सगळं मी आधी व्यवस्थित ओव्हनमध्ये फक्त 15 मिनिटात भाजून घेतलंय. वांग छान मऊ झालंय. आता चमच्याच्या मदतीने आतला सगळा गरमी अलगद काढून घेत. हे बघा मंडळी, टोमॅटो पण मस्त शिजलाय आणि शिजल्यामुळे त्याची साल तर अगदी इझी निघते. आता वांग आणि टोमॅटो दोन्ही मी छान बारीक कुस्करून घेणार आहे. आपण थोडासा कांदा घेतलेला आहे, 1 ते 1.5, आणि थोडीशी कोथिंबीर आणि मॅश केलेलं आपलं वांग आणि टमाटर. आता वांग्याच्या भरताला आपण फोडणी देऊ. तर थोडंसं ऑइल, जिरा थोडासा आणि कट केलेले आपण कांदा. कांदा आपल्याला जास्त फ्राय नाही करायचा आहे, थोडासा हलका पिंकिश कलर येऊ. आणि आता आपण हे कांद्यामध्ये टाकून देऊ भरीत मॅश केलं आणि टमाटर, थोडीशी हळद, काश्मीरी लाल मिर्च, थोडासा गरम मसाला, थोडासा मॅगी मसाला. छान प्रकारे आपलं भरीत रेडी झाले आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तयार झालंय आपलं खमंग, चविष्ट आणि मस्तपैकी वांग्याचं भरीत. चला तुम्हाला आता झटपट होणारी शेंगदाण्याची चटणी दाखवते. त्यासाठी थोडे शेंगदाणे भाजून घेते. त्यानंतर मिक्सरला काही लसणाच्या पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे, चवीपुरतं थोडंसं मीठ, थोडी लाल मिरची पावडर आणि थोडासा आमचूर पावडर.
आता हे मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेते. तयार झाली आपली शेंगदाण्याची चटणी. जे नाचणीचं पीठ आपण उकडून घेतलं होतं आता त्याला चांगलं मळून घेऊया. चला आता मी पटपट भाकरी थापून घेते. बघा मस्त नाचणीची भाकर फुगली की नाही. आता हे जेवण सर्व मी एका ताटात वाढून घेते.
मंडळी, माझा दर व्हिडिओ नेहा शूट करत असते, पण आज तिचा व्हिडिओ मी शूट केलाय. तिने छोटासा हा प्रयत्न केलाय आणि खूप छान रेसिपी बनवली आहे. त्यामध्ये आहे नाचणीची भाकर, वांग्याचं भरीत, डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि हो, तुम्ही रेसिपी घरी तुमच्या ट्राय करून नक्की कमेंट करून सांगा.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
कशी झाली हो वांग्याचं भरीत आणि नाचणीची भाकर?